नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे कुंभोजमधून. कुंभोज इथल्या आदर्श कुमार शिंदेवाले या सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्याने इयत्ता दहावीच्या परीक्षेत सत्त्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के गुणांची कमाई करत नावाप्रमाणे आदर्श निर्माण केला आहे. अभ्यास करीत असतानाच त्याने आपल्या वडिलांच्या पोल्ट्री व्यवसायालाही हातभार लावला होता. त्याच्या यशाचे परिसरातून कौतुक होत आहे. आई वडिलांच्या कष्टाला आदर्शने जिद्द, चिकाटी आणि सातत्याची जोड देऊन यशाची गुढी उभारली आहे. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज इथल्या आदर्श कुमार शिंदेवाले या सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्याने इयत्ता दहावीच्या बोर्ड परीक्षेत तब्बल सत्त्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के गुणांची कमाई केली आहे. घरामध्ये कोणीही उच्च शिक्षित नसताना सुद्धा त्याने स्वबळावर अभ्यासातील सातत्य व चिकाटीने हा टप्पा पार केला आहे. आदर्शचे वडील शेतकरी आहेत. त्याचबरोबर त्यांचा शेतीपूरक कुक्कुटपालनाचा व्यवसाय आहे. आई जयश्री गृहिणी आहे. तसेच त्या संसाराला हातभार लावण्यासाठी शिवणकाम करतात. घरची परिस्थिती बेताची असल्याने आदर्शचे इयत्ता चौथीपर्यंतचे शिक्षण जिल्हा परिषदेच्या शाळेत झाले. इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतचे शिक्षण एम जी शहा विद्या मंदिर बाहुबली या ठिकाणी पूर्ण झाले. इयत्ता पाचवीत असल्यापासून आदर्श घरापासून चार ते पाच किलोमीटर लांब असलेल्या आपल्या शेतातील कुक्कुटपालन शेडवर सायकलने जात होता. नित्यनेमाने पक्ष्यांना खाद्यपाणी देणे, त्यांचे योग्य ते संगोपन करणे हे आवडीने तो करत होता. सकाळी शाळेत जाण्याआधी व सायंकाळी शाळेतून आल्यानंतर त्याचा हा दिनक्रम असायचा. हे काम करीत असताना नित्यनेमानं तो अभ्यास करायचा. अभ्यासात सातत्य, जिद्द आणि चिकाटी ठेवल्यानेच आदर्शने मिळवलेले हे यश अतुलनीय आहे. त्यामुळे त्याच्यावर कुंभोजसह परिसरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. यापुढे वैद्यकीय क्षेत्रात शिक्षण घेण्याचा त्याचा मानस आहे.
माझे नाव आदर्श कुमार शिंदेवाले. मी M G Shah Vidya Mandir and junior college Bahubali येथे शिकत होतो. मला इयत्ता नववीला चौऱ्याऐंशी टक्के इतके मार्क मिळाले होते. दहावी एस एस सी बोर्डमध्ये सत्त्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के मार्क मिळाले. यासाठी मला आईवडिलांचा व शाळेतील शिक्षकांचा सपोर्ट मिळाला.
शिवसिद्ध न्यूजसाठी कुंभोजहून आकाश शिंदे.